हेच आहे की विदर्भ वेगळा झाला पाहिजे. गोंडवानाचं राज्य होतं त्यावेळं सोन्याचं नाणं चलनामध्ये होतं, म्हणूनच म्हटलेलं आहे, आमच्या राज्याला म्हटलेलं आहे वराड आणि सोन्याची कुऱ्हाड. आमचा विदर्भ जर वेगळा जर झाला तर आम्ही आंध्र प्रदेशासारखे, छत्तीसगड सारखे, इतर राज्यासारखे आम्ही सुद्धा स्वतंत्र होऊ. बेरोजगारी इथं राहणार नाही. खून, चोऱ्या आणि शेतकरी आत्महत्या या विदर्भात होणार नाही. तरी आम्हाला विदर्भ वेगळा हे आमचं मिशन आहे. तेवीसचं नागपूरला आमदार आमच्या चटप साहेबासोबत पंधरा लोक आमरण उपोषणाला बसले आहे. काल मी नागपूरला संध्याकाळी पाच वाजता आमरण उपोषणाला पंधरा लोक बसवून काल मी आलेला आहो. आणि आज विदर्भ वेगळा झाला पाहिजे. जागोजागी पक्षाच्या वतीनं पूर्ण विदर्भात रस्ता रोको आंदोलन हे एकतीस डिसेंबर पर्यंत चालणार आहे. वेगळा विदर्भ झाला पाहिजे ही आमची मागणी आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे होमदेव हरिभाऊ कनाके.
आमची मुख्य भूमिका आहे वे- विदर्भाचं वेगळं राज्य मिळावं. विदर्भ मा विदर्भ Maharashtra सहभागी होऊन एक भाषेचं एक भाषेचं एक राज्य राहावं या या मुद्द्यावर विदर्भ Maharashtra सहभागी झाला. त्यात नागपूर करार झाला होता. परंतु आतागायच्या प्रत्येक सरकारने, कोणत्या पक्षाचं सरकार असो, त्यांनी तो करार पाळला नाही. विदर्भावर अन्याय करत गेला. विदर्भाचा बॅकलॉग वाढला गेला. विदर्भात युवकाचा प्रश्न आहे, बेरोजगारीचा प्रश्न आहे, विदर्भात नक्षलवाद फोफावला आहे. या सगळ्या गोष्टीचं उत्तर एकच आहे, विदर्भाचं स्वतंत्र राज्य व्हायला पाहिजे आणि ते सक्षम राज्य होईल यासाठी आम्ही विदर्भाची लढाई लढत आहोत. आम्हाला दोन हजार बारामध्ये खामगाव ते आमगाव विदर्भ यात्रा निघाली होती. त्यात बीजे भाजपा भाजप पक्ष आमच्यासोबत होता. त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही जर बहुमतानं सत्तेत आलो आम्ही वेगळ्या विदर्भ राज्य देऊ, परंतु त्यांनी तो शब्द पाळला नाही. आम्हाला भाजप जर विदर्भात भाजपचा शब्द पाळणार नसेल तर आम्ही त्यांना सत्तेतून खिचल्याशिवाय राहणार सुद्धा नाही.
हजार चौदाच्या आधीपासून वेगळ्या विदर्भाचं विदर्भ राज्य आंदोलन समितीचं हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात काही काळ भाजपसुद्धा सामील होते. परंतु दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या आधी गडकरी वाड्यावर वेगळ्या विदर्भाचा मोर्चा जेव्हा विदर्भवाद्याचा गेला त्यावेळेस गडकरी साहेबांनी शंभर रुपयाच्या शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी आम्ही जर सत्तेत पोहोचलो दोन हजार चौदामध्ये तर पहिल्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये वेगळ्या विदर्भाचा ठराव पास करू असे म्हटले, परंतु साडेनऊ वर्ष झाले. आता भाजपवाले जर वेगळ्या विदर्भाचा विषय घेऊन जर सत्तेत पोहोचत असेल तर त्यांनी ते आश्वासन पाळावं याची आठवणीसाठी सत्तावीस तारखेपासनं हे आंदोलन सुरू आहे. एकतीस तारीख अल्टिमेटम आहे अल्टिमेटम आहे आणि चटप साहेब सत्तावीसपासून आमरण उपोषणाला बसले आहे. त्यांचं समर्थन करण्याच्या दृष्टीने बोरी इचोड या गावी वेगळ्या विदर्भाच्या दृष्टीनं शेतकरी संघटना आणि वेगळ्या विदर्भ राज्य आंदोलन समिती हे आंदोलन घेत आहे. तरी हा आमचा इशारा आहे. एकतीस नंतर आम्ही काय भूमिका घेऊ हे तिथे उपोषणाच्या वेळी ठरेल.